स्वागताध्यक्षांना विनंती आहे, कृपया आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. यानंतर पुढील कवी vijaykumar bhawari यांना मी विनंती करतो की आपली कविता सादर करायची आहे. पुढील कवी माननीय यशवंत घोडे, कृपया विचारमंचावरती स्थानापन्न व्हायचं आहे. यशवंतजी घोडे.
सर्वांना जय आदिवासी. अ, माझं नाव vijaykumar Vinayak bhawari. माझ्या कवितेचे शीर्षक आहे बळीराजाची दिवाळी. दिवाळीच्या आगमनाने सर्व सुखावत असतील, दिवाळीच्या आगमनाने सर्व सुखावत असतील, पण माझा बळीराजा वेगळ्याच विवंचनेत असेल. दिवाळी आली म्हटल्यावर बघा, दिवाळी आली म्हटल्यावर बायकोला मुलांना कपडा लत्ता घ्यावा लागेल. गोडधोड करण्यासाठी, कापड चोपट घेण्यासाठी काय व्याप करावे लागतील, कापड चोपट घेण्यासाठी काय व्याप करावे लागतील. माहेरवासाला आलेल्या लेकीसाठी, बहिणींसाठी काहीतरी घ्यावे लागेल. त्यांचे लाड कसे पुरवावेत या काळजीत तो असेल. हे सर्व दिवाळीच्या वेळी विचाराचं काहूर सुरू असताना त्याच्या लक्षात येईल. हे सर्व दिवाळीच्या वेळी विचाराचं काहूर सुरू असताना त्याच्या लक्षात येईल, सोयाबीन उसाला भाव मिळालाच नाही, सोयाबीन उसाला भाव मिळालाच नाही, गाठीला पैका जोडता आलाच नाही, गाठीला पैका जोडता आलाच नाही. अचानक आलेल्या आवर्षणाने सर्व पीक वाहून गेलं, स्वप्नांची राख रांगोळी झाली आणि आता आणि आता आ वासून दिवाळी अवतरली, अगदी पुढ्यातच पडली. ही त्याची दिवाळी आणि प्रश्नांच्या मालिकेचा डोलारा, ही त्याची दिवाळी आणि प्रश्नांच्या मालिकेचा डोलारा. बळीराजा या दिवाळीला सामोरा जाणार कसा, बळीराजा या दिवाळीला सामोरा जाणार कसा. अवघड प्रश्नपत्रिकेसारखं उत्तर नाही, फक्त प्रश्न तपासा, फक्त प्रश्न तपासा. धन्यवाद.
वा, अतिशय सुंदर असं सादरीकरण.
जय आदिवासी.
स्वागताध्यक्षांना विनंती, कवींना सन्मान.